श्रोतेहो नमस्कार. मी कवी अरविंद म्हात्रे. चला वाचू या कविता या काव्य मैफिलमध्ये आज ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सदानंद पाटील त्यांची कविता वाचणार आहेत. चला ऐकूया.
नमस्कार. नदीकाठी ही माझी नवीन कविता आपणासमोर सादर करतोय. नदीकाठी बसल्यावर मी, नदीकाठी बसल्यावर मी नेहमीच कागदाची होडी बनवायचो. नदीकाठी बसल्यावर मी नेहमीच कागदाची होडी बनवायचो. तू सोबत असल्यासारखं मीच, तू सोबत असल्यासारखं मीच होडी पाण्यात सोडायचो. वाहत जायची होडी, वाहत जायची होडी पाण्याच्या प्रवाहाबरोबर. पिटायचो टाळ्या मी, पिटायचो टाळ्या मी आणि मागे वळून बघायचो. तू नसायचीच, तू नसायची सोबत, एकटाच असायचो टाळ्या पिटत. आत्ताशा कळतंय मला, आत्ताशा कळतंय मला, त्या तेव्हाही मी निरागस होतो. आत्ताशा कळतंय मला, मी तेव्हाही निरागस होतो, अगदी आजच्या सारखाच. काळ बदलला, काळ बदलला, वेळही बदलली, पण मी तसाच आहे ढिम, काळ बदलण्याच्या प्रतीक्षेत, काळ बदलण्याच्या प्रतीक्षेत.